अरे लागला येर कसलं ये थेर, येऱ्यांचा बाजार झाला.
अरे लागला येर कसलं येथे येऱ्यांचा बाजार झाला.
आणि मोबाईल घेऊन रातभर जागून हवाचा काही नाही भला.
अरे मोबाईल घेऊन रातभर जागून व्हावाचा काही नाही मला.
नवरा व्हॉट्सअप अन बायको FB वर,
नवरा व्हॉट्सअप आणि बायको FB वर. नवरा व्हॉट्सअप आणि बायको FB वर.
आणि खोटा खोटा या जग आणि संसार डबघाईव.
अरे खोटा खोटा या जग आणि संसार डबघाईवर.
तर व्हॉट्सअप मध्ये सकाळी आवरी फुला फुलतान का काश्मीर मध्ये फुलत नाही. आवर सगळं गुड मॉर्निंग, बरोबर आहे ना? आपले आशी बापासला कोण गुड मॉर्निंग करी नाही, पण दुनियेला मात्र गुड मॉर्निंग, बरोबर? आणि और विचारवंत सकाळचं तयार झालं ना, साधू संतांची गरज नाही काही. लय विचार पाठवताना सकाळचं डोकं आउट. मोबाईल मी सांगतो वाईट नाही आहे, वाईट नाही. वेळ फार खाल्ला याने वाकडी झाली मान, मान वाकडी झाली वाकडी, इथे मानेत मणके झालेत, असे गॅप झालेत तयार. जरा प्लीज थांबाळा, लाईफ खूप महत्वाचं आहे, इम्पॉर्टंट आहे. जरा उगवता सूर्य बघा, रोज सकाळी येतो आपल्याला. मोबाईल मधला कसला सूर्य बघायचा तो? मला मला मी काय मोठा माणूस नाही आहे काय कावर तुम्हाला सगळ्यांना सांगेन. पण वेळ फार खाल्ला याने वाकडी झाली मान, नाती झाली ठार याचे राहिले नाही भान. तर लांबची जवळ आली ना जवळची दूर गेली. नाती झाली ठार याचे राहिले नाही भान, मोबाईल मध्ये घुसले लहान थोर सान, मोबाईल मध्ये घुसले लहान थोर सान, आणि साध्या सोप्या सरळ आयुष्याची याने केली फार घाण. वाईट. छोट्यांना तर देऊच नका. मगाशी मी सांगितलं ना, आम्ही कंची पोरं हाव, आमची आईस कशी आम्हाला पालनं झोपवायची आणि वरती खुलखुला आणि एक झोका देऊन पाण्याला जावायची आणि आम्ही झोपाचो. आता नाही तर एवढूस हाय. बापूस मोठा गर्वान सांगतोय आमच्याला Youtube येतोय, आमचा Youtube खेळतोय. नको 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 कौतुक, लिमिटेड द्या. मी सांगत नाही, नाही तर बारकी पोरा म्हणा डगरा मारतीन आता. लिमिटेड द्या, लिमिटेड. बघा तुम्ही, वाईट नाही आहे. नव्या युगाचं नवीन तंत्र आहे, वाईट नाही आहे, चांगलंच आहे. जेव्हा करोना आला होता तेव्हा या मोबाईलनीच शाळा आपल्या घरी आणली होती. त्यामुळे मोबाईल वाईट नाही. याच्यावर हे समुद्र मंथनासारखं आहे. याच्यामधून अमृत पण बाहेर काढता येतंय आणि याच्यातनं विष पण बाहेर काढता येतंय. याच्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची युद्धनीती आहे. याच्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार आहेत. याच्यामध्ये अख्खा आपला इतिहास आहे. नोकरी कशी मिळवायची आहे, व्यवसाय कसा करायचा आहे, सगळं आहे याच्यात. याच्यात ढिंगच्या पूजा पण आहे. काय बघायचं ते आपण ठरवायचं.